जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. वारकऱ्यांच्या दिंडीत मोटरसायकल घुसली, एक जण ठार. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरला निघालेल्या वारीत नंबर एम एच पंचेचाळीस एकोणनव्वद अठरा घुसून झालेल्या अपघातात शिवगोंडा खरोसे वय पंच्याहत्तर, राहणार दत्तवाड, जिल्हा कोल्हापूर हे ठार झाले. ही दुर्घटना मिरज पंढरपूर महामार्गावर विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत बजाज शोरूमजवळ घडली. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील दत्तवाडी येथील वारकरी कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरला निघाले होते. विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत बजाज शोरूमजवळ भरधाव आलेल्या मोटरसायकलने शिवगोंडा खरोशे यांना मागून धडक दिली. या अपघातात डोक्याला व हाताला मार लागून ते गंभीर जखमी झाले. अतिरक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाला. वाहनचालक मोटारसायकल घटनास्थळावर सोडून पसार झाला. या प्रकरणी बळीराम कृष्णा चव्हाण यांनी कवठेमहांकाळ पोलिसात तक्रार दाखल केली आहे.